घाली समतेचा, शिवबा राजा न्यायाचा, जागर घाली समतेचा, शिवबा राजा न्यायाचा, जागर घाली समतेचा. काळ्या राती तडपत होता तिच्या रूपाचं हुन, काळ्या राती तडपत होता तिच्या रूपाचं हुन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन, अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
भीमरायांचा, शिवरायांचा विजय.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असा मानणारा हा वारकरी संप्रदाय आहे, जे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15पासून 16-17पर्यंत जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या समता सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या समतेचं प्रतिबिंब आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतं. इतकंच नव्हे तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचारसुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसतो. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, बंधुत्वाची भावना तर आपल्याला वारीच्या प्रत्येक जाग्यावर दिसते. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंधुत्व हे मूल्य मी संविधानामध्ये का समाविष्ट केलेलं आहे हे सांगताना बाबासाहेब म्हणतात की पोलिसांच्या हस्तक्षेपाशिवाय ज्यावेळेला इथला समाज एकमेकाशी बंधुत्वानं वागेल तो दिवस खरा या आनंदाचा असेल. आणि मला वाटतं या वारीमध्ये आपल्याला पोलीस दिसतात, पण पोलिसांना कुठे हस्तक्षेप करावा लागत नाही. भारतीय संविधानाचे जे मूर्तिमंत रूप आहे ते आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून या संविधानाचा जागर करत आम्ही फुलेवाडा, समताभूमी ते संतभूमी पंढरपूरपर्यंत हा संविधानाचा जागर करतो.
संदेश, संदेश.